नमस्कार मित्रांनो, सोजन रतन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपला प्रवास आहे कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावातील नांगरणी स्पर्धा म्हणजे गेल्या वर्षी पण मित्रांनो मैदान झालेलं, खूप धमाल आलेली. आणि जो आजचं जे मैदान आहे ना मित्रांनो, तर दुसऱ्या साईडला मैदान आहे आणि ते मित्रांनो मैदानामध्ये जे गावठी बैल आलेले आणि मैदानामध्ये सज्ज झालेले गावठी बैल, तर आपण त्यांची थोडीशी मुलाखत होणार आहे. कारण मित्रांनो कोकणातील आज जे आपले शेतकरी आहेत ते हौशीने प्रत्येक मैदानामध्ये मित्रांनो बैल घेऊन जातात, कारण गुलाल होऊ दे किंवा न होऊ दे, पण मित्रांनो तो आनंद आहे ना तो आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतो. तर आपल्या पाठी हे बैल पाहायला मिळत आहेत आणि प्रत्येक मित्रांनो बैलगाडी मालकांचे हे नंदी आपल्याला मैदानामध्ये सज्ज होतात आणि माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतं. तर आज आपण आहोत कोकरे गावामध्ये आणि हे नंदी आणि बैलगाडा मालक पाहायला मिळतात. तर दादा, आपलं नाव काय?
आमचं नाव विकास रघुनाथ धामनाक, आम्ही कडवईमधून आलो आहे.
ओके. आणि दादा तुझं?
माझं
तुझं तुझं आणि दादा तुझं?
शुभम उजगावकर,
तेच दामनाक.
सुजल पणे.
तर कडवईमधून मित्रांनो आलेले आहेत. आणि दादा आपला म्हणजे जर ग्रुपचं नाव काय बघायला गेलं तर?
सोन्या मथुर ग्रुप कडवई.
ओके, कडवईमधून आलेलं आहेत. तर आपण अजून काय सांगू शकता की आजचं जे मैदान आहे तर तुम्हाला काय वाटतं की किती मिनिटाचं किती सेकंदाचं हे मैदान असेल आजचं?
तर आम्ही का आम्ही आत्ताच आलेलो आहोत आणि मैदानाची पाहणी केलेली आहे.
ओके.
तरी अंदाज असा येतोय की बारा तेरा सेकंदाचं मैदान शंभर टक्के होणार.
ओके. तर दादा तुम्ही काय सांगू शकता, प्रत्येक म्हणजे चार मैदानं झाली तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलेच असेल मैदाने खूप मोठी पण होती, काय लहान होती, तर काय झेंड्याची मैदानं होती, तर आजचं रिलिंगचं मैदानामध्ये तुम्ही काय सांगू शकता?
रनिंगचं मैदान म्हटलं तर हा आमचे एक नंबर बैल आहे रेलिंग झेंड्यासाठी.
ओके.
आज बघूया गुलाल काय किती करतात ते.
ओके. तर आपल्या मथुर आणि सोन्याबद्दल काय सांगू शकता?
नाही नाही, आता तसं बघायला गेलं ना तर हा आता मथुर आणि राजा आहे ना एकदम स्पीडचे बैल आहे. जर मैदान जर ओके असेल ना, मैदान व्यवस्थित असेल तर शंभर टक्के आज आमचा एक पहिला किंवा दुसरा नंबर शंभर टक्के बसणार.
ओके. तर धन्यवाद. तर दादा अजून आपल्या नंदींबद्दल?
आणि मेन म्हणजे कसं आता थोडंसं अं, शेतीची कामं चालू आहेत, त्यामुळे प्रत्येक मैदानाला आम्हाला बैल न्यायला म्हणजे असं हे होत नाही, शक्य होत नाही.
ओके. तर
त्यामुळे बाकी आता तसे नंदी ओके आहे, स्पर्धेसाठी एकदम तयार आहोत आम्ही.
तर दादा तुम्ही एकाच वाडीतले किंवा एका घरातले मधले हे एवढं म्हणजे नियोजन कोण करत असतं?
हो हो हो. नाही नाही, आम्ही सगळे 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 मिळून असं नियोजन करतो बाबा उद्या या.
मध्ये आणि आजची जी नांगरणी स्पर्धा मित्रांनो खूप सारे नंदी आलेले आहेत आणि ते नंदी मित्रांनो आपल्याला कोकणातील या मैदानामध्ये पाहायला मिळतात. तर मंडळी हे त्यांचे मालक आहेत आणि या साईडला मित्रांनो दोन जोड्या पाहायला मिळतात, हरीश बैल आहेत. आणि तर मित्रांनो त्यांची मुलाखत असणार आहे, कारण मित्रांनो आज प्रत्येक मैदानामध्ये असे नंदी पाहायला मिळतात आणि खूप लांबून इथे नंदी आपल्या मैदानामध्ये सज्ज होतात, ते मित्रांनो आपण पाहणार मध्ये. आणि कोकरे गावामध्ये मित्रांनो आलेले नामवंत बैल आज पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो ही जाकी पण पाहायला मिळतात, कारण मित्रांनो आज नवीन नवीन चेहरे आपल्या मैदानात पाहायला मिळत आहेत. तर हे दादा आहेत. तर दादा नाव काय तुमचं? ओके. तर दादा तुझं?
सुजल काटकर.
दादा तुझं?
यश शिवण.
तुझं?
ओके, तर आज कुठून आले दादा? डोकरेतून. किती नंदी घेऊन आलाय? ओके, तर आपल्या ग्रुपचं नाव काय? नाही तर या मैदानामध्ये सोन्या शंभू ग्रुपचे म्हणजे आपले दादा पाहायला मिळतात. तर दादा किती जोड्या आहेत, किती जोड्या आहेत आज? ओके, तर क्या जाकी कोण आहे? ओके, तर मंडळी पाहू शकता अंकित ओकटे जॅक जाके आहे. आणि जर बघायला गेलात ना तर आपले नंदींची नावं काय आहेत तिकडे? तर मंडळी पाहू शकता हे दोन नंदी आहेत त्यांचे आणि हे त्यांचा ग्रुप आहे. कारण मित्रांनो सुट्टी ब्रेकर कोण आहेत? ओके, तर मंडळी पाहू शकता आज सुट्टी ब्रेकर आहेत. तर आजपासून किती मैदानं केलेत म्हणजे आजपर्यंत?
तीस एक मैदान
ओके, नाही ह्या पण दोन हजार दोन हजार पंचवीसमधील किती मैदान आपण केले? ओके, तर गुलाल. तर मंडळी पाहू शकता तीन मैदानं केली. आणि जर बघायला गेलात ना तर चिपळूणमध्ये पहिलं झालं, दुसरं लांजामध्ये झालं, तिसरं कडवईमध्ये झालं आणि चौथं खेरशेदमध्ये झालं आणि आजचं पाय पाचवं मैदान आहेत. आणि तीन मैदानं मित्रांनो ह्या हे जे मालक आहेत त्यांनी केलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये तीन गुलाल केले. तर पहिला गुलाल कुठे गेला आणि दुसरा आणि तिसरा
खेरशेत हाती
म्हणजे कालचं जे मैदान झालं तिथे, तर कितवा नंबर आला?
काल धावत.
तर मंडळी पाहू शकता आणि हे बैलगाडी मालक पाहायला मिळतात. तर सलग तीन दिवस हॅट्रिक मारलेले आहे आणि तिन्ही मैदानात मित्रांनो गुलालात आहेत जोडी. तर बघायला गेलात ना तर दादा अजून काय सांगू शकतोस बैलाबद्दल? तर असं जर बघायला गेलात ना तर आपल्या इथे दोन मैदानं होतात, एक झेंड्याचं होतं आणि एक रिलिंगचं होतं. तर झेंड्याला घासून जाणारा बैल कोणता आहे तुमच्या इथे म्हणजे? सोन्या. आणि रेलिंगला घासून? तर मंडळी पाहू शकता आज आपल्या इकडे जर बघायला गेलात ना तर झेंड्याच्या साईडने आणि रेलिंगच्या घासून जो बैल जातो ना तो मित्रांनो नंदी आज आपल्याला पाहायला मिळतोय. तर अजून काय सांगू शकतोस आपल्या नंदीबद्दल? सोन्याबद्दल काय सांगू शकतोस? तो दोन्ही खांदी बोलतो. तर मंडळी पाहू शकता कारण बैल आपल्याला एक आतल्या याच्यामध्ये ना तो फिट बैल लागतो, पण तो त्या साईडला जो नंदी आहे ना तो मित्रांनो दोन्ही खांदी बोलतोय. आणि छकड्यामध्ये ओके, तर किती गुलाल केलेत त्या बैलाने ना अजून? तर गटपास वगैरे होत असतं. बघायला गेलेत ना तर मित्रांनो इकडे नंदी पाहू शकता, नवीन नवीन नंदी पाहायला मिळतात आजच्या मैदानामध्ये. आणि जर आजचं मैदान जर असं होणार आहे ना तर मित्रांनो चिरसमध्ये मैदान होणार आहे. आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो जर बघायला गेलात ना तर मित्रांनो आपली एक जोडी असते, पण त्या जोडी संगती मित्रांनो म्हणजे जसं बोललो ना तर हौशीने दहा ते बारा आपली मुलं असतात, म्हणजे पोरं असतात पळवण्यासाठी. कारण मित्रांनो सुट्टीसाठी सहा ते सात जणं लागतात, एक जाके लागतो. आणि जी मैदानात जोडी आणायची असते ना त्याच्यासाठी मित्रांनो फुल धमालच असते आणि ती मित्रांनो आज आपल्या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर हेच दादा आहेत, तर हे प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचीच थोडीशी मुलाखत होणार आहे. तर म्हणजे गावामध्ये आजचं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये नामवंत बैल आज पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो जे बैलगाडा मालक आहेत आणि नवीन नवीन नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये पाहायला मिळतात. तर दादा आपलं नाव काय?
सार्थक मोरे.
ओके, तुझं तुझं
यश मोरे.
ओके, आणि दादा तुमचं नाव काय?
सौरभ पवार.
ओके, दादा तुझं?
सनी दाबरे.
आकाश कदम.
ओके, पाटे.
सागर चव्हाण. अक्षय जांभुर्गे.
तर दादा आपण कोणत्या गावातून आलाय?
पिंपळी पिंपळी आले. पिंपळी खुर्द, पिंपळी चिपळूण.
चिंचवड, चिपळूणमधून. तर मंडळी पाहू शकता चिपळूणमधून हे दादा आलेले आहेत. आणि तुम्ही? तर मंडळी एवढा हा यांचा ग्रुप आहे. तर ग्रुप पाहू शकता. आज हे दोन जोड्या घे- किती जोड्या आणलाय? दोन जोड्या घेऊन आलेत आणि दोन जोड्यांबरोबर हे प्रत्येक मैदानामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत असतात. तर दादा आपल्या बैलांचं नाव काय? दादा त्याचं?
कॉकटेल. कॉकटेल.
तर ग्रुपचं नाव काय आपल्या?
पुष्पा. पुष्पा येतं ग्रुप.
ओके, तर मंडळी पाहू शकता पुष्पा ग्रुप आहे. आणि हे ग्रुप म्हणजे आजपर्यंत किती मैदानं केली की पाच मैदानं झाली, त्याच्यामध्ये किती मैदानं तुम्ही किती मैदानामध्ये होतात?
तीन मैदान झाले.
ओके, तीन मैदानामध्ये तुम्ही होतात. तर पहिलं चिपळूणमध्ये झालं, तिथे पण होतात ना?
दोन गुलाल, पहिल्याच मैदानात गुलाल, दोन नंबरचा गुलाल.
ओके, तर दोन नंबरचा गुलाल मित्रांनो पाहू शकताय हा बैलाने केलेला आहे. तर नाव काय बोलत?
ठीक आहे.
तर चिक्के आहे. आणि ह्या बैलाने मित्रांनो चिपळूणमध्ये जे पहिलं मैदान झालं ना सावर्डेकर परिवार यांच्यातर्फे लागलेलं, तर इथे दो किती नंबरचा गुलाल केला? दोन नंबरचा गुलाल केला,
पहिला पण आणि दुसरा पण.
पहिल्याला पण आणि दुसऱ्याला पण.
दुसरा पण.
मग मित्रांनो जर बघायला गेलं ना दोन मैदानं झाले, त्याच्यामध्ये हे गुलालाचे मानकरी आहेत. तर दादा कुठून बोललात तुम्ही आलात? मिरजोलीमधून आलेली जोडी आहे आणि आज कोकरे गावातलं हे मैदान आहे. तर मैदान पाहिलंय काय? तर किती सेकंदाचं मैदान होऊ शकतं तर तुमच्या जोडीतर्फे?
बारा तेरा.
ओके, तर मंडळी पाहू शकता बारा ते तेरा सेकंदात ही जोडी येऊ शकते असं बैलगाडा मालक यांनी सांगितलेलं आहे. तर आपण जर बघायला गेलात ना तर आपल्या इकडे मैदान झेंड्याचं पण होतं, रेलिंगचं पण होतं. तर झेंड्याला लागून जाणारा बैल कोणता आहे, म्हणजे पळणारा बैल कोणता आहे? त्याचं नाव काय? आपला चिक्या. चिक्या. तर मंडळी पाहू शकता चिक्या हा बैल आहे ना, तर मित्रांनो झेंड्याला सरसून म्हणजे एकदम स्पीडने खूप असतो आणि बाहेरच्या साईडनं मित्रांनो असतो तो. ह्याचं नाव काय बोलला?
कॉकटेल.
कॉकटेल. तर मंडळी पाहू शकता कॉकटेल आणि कॉकटेल. तर मंडळी आज आपण आहोत कोकरे गावामध्ये आणि ही आपल्या गावाचे शेजारचं गाव आहे. सरण गावातील हे ग्रामस्थ लोक आलेले आहेत आणि आजच्या मैदानामध्ये मित्रांनो हे पाहायला मिळत आहेत. कारण मित्रांनो गेल्या वर्षी जे खेरशेतला जे मैदान झालं ना त्याच्यामध्ये ही जोडी प्रथम क्रमांक होते आणि एक नंबरचा गुलाल केलेला. तर मंडळी आज आपल्याला कोकरे गावातील हे मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला त्यांची थोडीशी मुलाखत असणार आहे. कारण मित्र कोकरे गावातील जे मैदान आहे त्या मैदानामध्ये खूप सारे नामवंत बैल पाहायला मिळतात आणि जे आजच्या मैदानामध्ये हे आपल्याच गावाचे शेजारचे सरण गावातील हे ग्रामस्थ लोक आहेत आणि हे दादा पाहायला मिळतात. तर दादा नाव काय आपलं? तुझं? ओके, आणि तुझं? ओके, तर मंडळी पाहू शकता. आणि दा आपल्या नंदींचं नाव काय?
सोन्या आणि राजा.
तर मंडळी पाहू शकता या साईडला तर सोन्या आहे आणि या साईडला राजा आहे. तर गेल्या वर्षी दादा गुलाल केलेला, काय वाटलं तो, काय वाटलेलं? ओके, तर आपण किती मैदानं केली की आजपर्यंत पाच मै आजचं पाचवं मैदान आहे, त्याच्यामध्ये किती मैदान आपण केलेत? तिसरं मैदान. तर आपली जोडी किती सेकंदामध्ये पळा पळून म्हणजे पळालेली आहे? तर मंडळी पाहू शकता अठरा सेकंदामध्ये जोडी आलेली आहे. आणि तर दादा काय सांगू शकतो आपल्या नंदींबद्दल? आज कोणते म्हणजे आपली जोडी कोणती घेऊन आले?
जोडी माझी ही
जोड आहे, घरचा साज आहे.
हो ओके. तर मंडळी जर बघायला गेलात ना, कोकणामध्ये पैरे केले जातात आणि पैरे हे टॉपचे मैदानामध्ये टॉपला ठेवले जातात, कारण पहिले दुसऱ्या गुलालामध्ये. आणि काही जे बैलगाडा मालक आहेत ना, तर आपला जो नंदी गुलालात बसला ना तरी आनंद असतो. तसेच हे दादा आहेत, तर ह्यांचा घरचा साज आहे. तर दादा ना नंदींबद्दल काय सांगू शकतो शकता?
नंदीबद्दल म्हणजे बैल शांत आहे स्वभावानं, मार्के नाही आणि पळायला सुंदर, म्हणजे म- बिगर फाटक्यांचा जोड आहे.
ओके ओके. तर दादा आजच्या मैदानामध्ये काय सांगू शकता की आजचं किती सेकंदाचं हे मैदान होऊ शकतं?
आजचं मैदान हे बारा तेरा सेकंदाचं मैदान आहे.
ओके. तर मंडळी मी बोललो होतो चौदा ते पंधरा सेकंदाचं मैदान होऊ शकतं. तर जर बघायला गेलात ना तर प्रत्येक नंदीचे जे मालक आहेत ते सांगू शकतात की मैदान कितीमध्ये होऊ शकतं, ते आज आपल्याला पाहायला मिळतंय. तर डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेलं भव्य दिव्य ओपनचं नांगरणीचं करणी स्पर्धेचं मैदान आहे. तर मंडळी या मैदानामध्ये मित्रांनो सज्ज झालेले जोडे पाहायला मिळतात. कारण मित्रांनो आज जर बघायला गेलात ना तर गावठी जोडे आहेत ना तर कमी सेकंदात जास्त पळतात आणि जे घाटी जोडे आहेत ना ते मित्रांनो जास्त पळत नाही. पण मग मंडळी जर बघायला गेलात ना तर आजच्या कोकरे गावचं जे मैदान आहे ना तर सर्वच लोक म्हणतात की मैदान हे बारा ते तेरा सेकंदाचं होणार आहे. पण जे मैदानामध्ये जे सर्व जे नंदी आलेत ना त्यांची पण आपली थोडीशी मुलाखत असणार आहे. तर हे बैलगाडा मालक आहेत. तर दादा नाव काय आपलं?
नाव वैभव विलास शिंदे,
ओके. तर कुठून आला आपण?
गाव सावर्डा.
ओके. तर मंडळी पाहू शकता सावाड्यातून आलेले आहेत आणि जे आजचं जे कोकरे गावातील हे मैदान आहे ना तर मित्रांनो भन्नाटमध्ये असणार आहेत. तर दहा नंदींची नावं काय आहेत?
हा सम्राट आणि हा सोन्या.
ओके. आणि इकडे येतो. ओके. तर दादा आपला जाकी कोण आहे?
जाकी रामू उमने.
ओके. तर मंडळी पाहू शकता जो पंचकृषीमध्ये आहे ना एक न रामू उमणे हे नाव आहे ना खूप म्हणजे असं जर बोललो ना प्रसिद्ध आहे, कारण लावणी स्पर्धेमध्ये हे जाकी आहेत ना नामवंत आहेत. तर दादा आपण काय सांगू शकता की आजची जोडी किती सेकंदात येऊ शकते?
आजची कमीत कमी तरी दहा अकरा सेकंदात जोडी आली पाहिजे.
ओके. तर मंडळी पाहू शकता दहा ते अकरा सेकंदामध्ये जोडी येऊ शकते असं सांगते. आपण आहोत कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावचं आजचं जे मैदान आहे ना भन्नाटमध्ये पाहायला मिळणार आहे. तर दादा हे आपल्याला पाहायला मिळतं. तर दादा नाव काय तुझं?
संकेत जाधव.
ओके. तुझं?
साहिल शेख.
ओके. काय करतो कॉलेज?
कॉलेज.
ओके. तर मंडळी या कॉलेजला कितवीला आहे?
मी डिप्लोमा.
तर मंडळी पाहू शकता डिप्लोमा करतोय. आणि आपण कोणत्या गावातलं आहे?
तुरळ. तुरळ.
तुरलचं आहे. तर मंडळी पाहू शकता. तर आपली नंदी कोणते आहेत?
पिंटे आणि हा नवीन खरेदी आमची अं, वै- जिगर.
तर मंडळी पाहू शकता त्या साईडला आहे तो पिंटे आहे आणि या साईडला आहे तो चिक्या पाहायला मिळतोय.
जिगर.
तर दादा आजपर्यंत आपली पाच मैदानं पाचवं मैदान आहे, तर किती मैदानामध्ये गुलाल आहे?
कालपासून जोडी बाहेर काढली.
ओके. तर मंडळी पाहू शकता हे पहिलंच मैदान आहे. तर पहिल्याच मैदानामध्ये हे आपल्याला नंदी पाहायला मिळत आहेत. तर दादा काय सांगू शकतोस की आजची जोडी किती सेकंद देऊ शकते?
तर जवळजवळ मैदानी अं, साधारण अठरा अठरा वीस सेकंद.
ओके ओके. तर धन्यवाद दादा. पाहतोय. तर दादा नाव काय आपलं?
देवीदास पंडव.
ओके. तर दादा तुमचं?
प्रतीक पंडव.
दादा तुझं?
वैभव लांबे.
अभिजित गाणे.
राकेश शैलेश पंडव.
ओके, तर मामा कुठून आला आपण इथे आज?
पेरू पेरू पेरू.
तर मंडळी पाहू शकता टेरवमधून आलेले आहेत आणि खूप लांबून आलेले आहेत. तर मामा आपल्या नंदींचं नाव काय?
शंभू.
त्या साईडला आहे तो.
पिंट्या.
तर मित्र मित्रांनो तर मित्रांनो जर बघायला गेलात ना तर शंभोनी पिंट्या पाहायला मिळतोय. तर मामा किती मैदान आजपर्यंत गेलेत? ओके, म्हणजे पहिलं मैदान तुम्ही चिपळूणमध्ये गेलात खेरशेदचं.
हा या.
तर गुलालामध्ये बसली का खेरशेदमध्ये?
नाही, यंदा अजून काय नाही बसली. गेल्या वर्षी बसली होती.
ओके, तर मंडळी पाहू शकता गुलालातली जोडी आहे. गेल्या वर्षी गुलाल केलेली नंदी पाहायला मिळत आहेत. तर मामा परवा खेरशेदमध्ये आपल्या नंदी पळाला तर किती सेकंद झाला?
वीस सेकंद.
ओके, तर त्या मैदानाबद्दल काय थोडीशी सांगू शकता की तुमच्या मनातून काय सांगता की मैदान कसं होतं ते? ओके, रुपणे मुलं बैल पाठीपुढे पळाले किंवा रुपणीमध्ये असे बैल हे होतात.
थोडीशी रुपण होती.
तर आजचं मैदान मित्रांनो भन्नाटमध्ये आहे. तर किती सेकंदात वाटतं की जोडी येऊ शकते?
ते काय तसं सांगता येणार नाही.
तरी पण खेळ आहे ना, ते तुमचा अंदाज आहे की तुमचा अंदाज काय सांगू शकता ना की बाबा आपला नंदी आठ ते दहा सेकंदात येऊ शकतो?
तेरा चौदा पर्यंत येऊ शकते.
चौदा पंधरा सेकंद
ओके, तर आपला मी जर बघायला गेलात ना तर आपल्या नंदींच्या पाठी जो जाकी असतो तो जाकी कोण आहेत? ओके, तर दादा तुझं काय नाव काय?
शुभोला
ओके, तर कुठचा तू?
टेरवचं.
टेरवचा. तर तू किती गुलाल केलेत की जर भविष्यामध्ये जर आता तू दोन तीन चार वर्षापासून किती गुलाल केलेत?
गेल्या वर्षी दोन गुलाल केले.
ओके, तर गेल्या वर्षी तू पळवायला लागलास आणि त्याच्यामध्ये गुलालातच जोडी बसायला लागले. तर आजच्या मैदानाबद्दल तू काय सांगू शकतो की आजचा गुलाला किती सेकंदात होऊ शकतो?
चौदा पंधरा सेकंद होऊ शकतो.
ओके, तर मंडळी पाहू शकता ते जर मित्रांनो आलात ना तर खूप सारे नामवंत नंदी आज आपल्याला पाहायला मिळतात. तर हे बैलगाडा मालक आहेत. तर दादा नाव काय आपलं?
समीर तांबे.
ओके, तर कुठून आला आपण?
मी नाशिक.
ओके, तर मंडळी पाहू शकता आपल्या गावाच्या शेजारचे नायशीमधून आहेत. तर आज आपण कोणते न कोणते कोणते नंदी घेऊन आलात? या नंदीचं नाव काय
सोन्या.
आणि त्या साईडला आहे तो?
पांडू.
तर मंडळी पाहू शकता खूप सारे म्हणजे असं नामवंत बैल आज पाहायला मिळत आहेत आणि आपले नायशीतले हे मित्र आहेत. तर दादा काय सांगू शकतो की आजचं मैदान किती सेकंदात होऊ शकतं?
आपला अंदाज नाही.
तरी पण आपला नंदी किती सेकंदात येऊ शकतो? तुम्हाला काय वाटतं की आठ सेकंद, दहा सेकंद, नऊ सेकंदात?
आठ सेकंद.
ओके, तर मंडळी पाहू शकता नऊ सेकंद ते आठ सेकंदामध्ये हा नंदी येऊ शकतो.